नेटसेट व पेट परीक्षेत प्रश्नांचे स्वरूप समजून घेण्यासाठी व प्रश्न सोडवण्यासाठी प्रश्नपत्रिकेचा सराव करणे अतिशय महत्त्वाचे असते. डॉक्टर शशिकांत अन्नदाते व स्वाती शेटे यांच्या संयुक्त व्यासंगी लेखणीतून अन प्रदीर्घ लेखनानुभवातून साकारलेला, काळाच्या कसोटीवर सिद्ध झालेला संदर्भ. सेट परीक्षा पेपर एक, पूर्वीच्या तेरा प्रश्नपत्रिका अधिक पंचवीस सराव प्रश्नपत्रिका अशा एकूण अडोतीस प्रश्नपत्रिकेचा समावेश असलेला, सेट परीक्षा उत्तीर्ण होण्याची गुरुकिल्ली असलेला यशोदायी संदर्भ. संदर्भाची वैशिष्ट्ये: प्रश्नांचे परीक्षाभिमुख विश्लेषण, नेटसेट परीक्षेच्या पॅटर्ननुसार सराव प्रश्नपत्रिकांची रचना, आगामी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण माहितीचा समावेश, के सागर सरांच्या मार्गदर्शनात साकारलेला संदर्भ. दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नेटसेट परीक्षेसाठी यशोदायी संदर्भ आजच मागवा.